जिल्हा न्यायालय संबंधित महत्त्वाची कलमे. भारतीय संविधान कलम दोनशे तेहतीस. जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती. राज्यपाल राज्याच्या उच्च न्यायालयाच्या सल्ल्याने जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती करतो. भारतीय संविधानातील कलम दोनशे चौतीस. ज्युनियर न्यायिक सेवेमधील नियुक्त्या. जिल्हा न्यायालयाच्या खालच्या पदावर नियुक्त्या C R P C कलम नऊ. जिल्हा सत्र न्यायालय स्थापन करणे. राज्य सरकार प्रत्येक जिल्ह्यासाठी जिल्हा आणि सत्र न्यायालय स्थापन करणे. C R P C कलम दहा. सत्र न्यायाधीशांची नेमणूक. उच्च न्यायालय सत्र न्यायाधीश आणि सहाय्यक न्यायाधीशांची नेमणूक करते. C R P C कलम एकशे चौऱ्याण्णव. सत्र न्यायालय खटल्याचे वाटप. सत्र न्यायाधीश सहाय्यक सत्र न्यायाधीशांना खटले वाटून देतो. C R P C कलम दोनशे अठ्ठावीस. सत्र न्यायाधीश खटल्यातील आरोप निश्चित करणे. उपयुक्तता. जिल्हा न्यायालय हे फौजदारी आणि दिवाणी प्रकारांमध्ये प्राथमिक सत्र न्यायालय म्हणून कार्य करते. त्यांचे कार्य संविधान नमूद कलमांद्वारे आणि C R P C दंड प्रक्रिया संहिता मधील कलमांद्वारे नियंत्रित होतो. Please like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.